काँग्रेसच्या आमदाराची बैठक होती आज आणि काल दोन्ही दिवस होती. मला त्यांचा तसा मेसेज आला, मेल आला आणि मी सुद्धा त्यांना मेल कळवला, कारण माझ्या घरी 18 तारखेला माझ्या मुलाचं लग्न असल्यामुळं मी त्या बैठकीला जाऊ शकलो नाही. तरी ह्या ठिकाणी त्या अनुषंगाने होती राज्यसभेवर आपला उमेदवार वाटलायचा. आमचा उमेदवार हांडोरे साहेब उभं टाकलेत आणि 100% ते बहुमताने निवडून येतील. काही गरज जर मतदान पडले असलं तर मी नाही काय जाण्यास तयार आहे.
बरं, आज इथं बैठक झाली, काय नेमकी परिस्थिती जिल्ह्याची आपल्या?
आज येथे परिस्थिती झाली आहे की या ठिकाणी नाना पटोले यांनी एका निरीक्षक औरंगाबादून पाठवलेला आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झालेली आहे. सगळे कार्यकर्ते खरं म्हणलं तर आज मोठी नुकसान झाली आहे चव्हाण साहेब गेल्यामुळं. आज नांदेड जिल्ह्याचं विकासाची फार मोठी नुकसान झालेली आहे.
अरे नहीं, हमारे रूम कर तुम आओ, हमारे रूम लो ना.
तरी ह्या ठिकाणी आम्ही सगळेजण असं केलं, असं समजलं आहे कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांचे विचार घेऊन आम्ही काँग्रेसमध्ये काम करू.
आपण जसं म्हणलं काँग्रेसमध्येच आहे, तर असं वाटते का की तुम्हाला की काँग्रेसचं काम करेल त्यांना?
नाही नाही साहेब कसं आहे, ज्या ठिकाणी गेले नाही, आता ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी ते इमानदारीने काम करतात. अगोदर काँग्रेस पक्षामध्ये होते, काँग्रेस पक्षामध्ये इमानदारीने काम केले. आता भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये गेले नव्हते पण नेलं, ते नेल्यासुद्धा मग त्या ठिकाणी राहतील, तर त्या ठिकाणी ते तिथे इमानदारीनेच काम करतील.
आपण साहेबासोबत आहे का, जसं आपण परवा म्हणले होते?
नाही, साहेबासोबत नाही, साहेबाच्या पुढील कामाला माझ्या शुभेच्छा दिल्या, पण मी काँग्रेससोबत आहे.
ओके.